नमस्कार मैत्रिणींनो, आपण आधीच्या काही घटक संचात वर्गातील व वर्गाबाहेरील विविध उपक्रम कसे करायचे ते पाहिलं आहे. विविध प्रकारचे खेळ, विविध अध्ययन कोपरे, तिथलं साहित्य कसं तयार करावं याची सुद्धा चर्चा झाली आहे. काही साधने तुम्ही पण बनवून बघितलीत. पुढे जाऊन त्या सगळ्यांचं नियोजन कसं करायचं याची सुद्धा सविस्तर चर्चा होणार आहे. तुम्ही म्हणाल, मग हे उपक्रमांचं व्यवस्थापन वेगळ्यानी कशासाठी? तर असं आहे, सध्याच्या तंत्रज्ञानातील प्रगतीचा वेग इतका आहे की आपण अनेक गोष्टी याच्या सहाय्याने करू पाहतो. परंतु कोणतीही गोष्ट शिकताना प्रत्यक्ष अनुभव मिळणं हे पण खूप गरजेचं असतं. यासाठी कशाचा वापर कधी करायचा हे मात्र आपल्याला पुरेपूर समजलं पाहिजे. तसंच आपल्या विविध अध्ययन पद्धती कधी व कुठे वापरायच्या हे आपल्याला पक्कं ठाऊक असलं पाहिजे. ते करता यावं म्हणून अंगणवाडीतील उपक्रमांचं व्यवस्थापन समजून घेणं व ते चोखपणे पार पाडणं महत्त्वाचं ठरतं. आपल्या आधीच्या व्हिडिओमधून तुम्ही शिकलात की कुठलेही व्यवस्थापन करायचं असेल तर काही कार्य आपल्याला करावी लागतात. ती कार्य इथे तुमच्यासाठी उजळणीला दिलेली आहेत. ही कार्य संपन्न करायच्या अगोदर मात्र आपल्याला काही गोष्टी कायम ध्यानात ठेवाव्या लागतात. जसं तुम्ही नवीन पायाभूत अभ्यासक्रम आराखड्याची ओळख करून घेतलीत, तिथे तुम्हाला विविध तत्वे व उद्दिष्टे समजली. ही तत्वे व उद्दिष्टे आपण मुलांनी साध्य करायच्या विविध निष्पत्तींबरोबर जुळवून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही अध्ययनाची पंचपदी देखील जाणून घेतली. मग आता जेव्हा आपल्याला उपक्रमांचं व्यवस्थापन करायला शिकायचं आहे तेव्हा हे सगळं विसरून चालणार नाहीये बरं. मुलांच्या अध्ययनातून संकल्पनांचा बोध होतो आणि सरावातून त्याच संकल्पनांचा अभ्यास घडतो. यामुळे त्यांच्या ज्ञानात भर पडत असते. या संकल्पना कोणत्या पद्धतीने आपण मांडल्या आहेत, कोणती साधने वापरली आणि दिवसातल्या कोणत्या वेळी मुलांनी अध्ययन केले यावर त्यांना होणारा बोध व अभ्यास करण्यासाठीचे अवधान टिकून राहते.
तसंच पुढे जाऊन त्या संकल्पनांचा प्रयोग व प्रसार हे दोन्ही त्यांना करता आलं पाहिजे. म्हणूनच पंचपदीमधील अदिती म्हणजेच विषयाची ओळख उत्तम रीतीने झाली पाहिजे. आता उदाहरणार्थ मुलांना जर समाजातील विविध घटकांची ओळख करून द्यायची असेल तर त्यांना एखाद्या स्थानिक स्थळभेटीसाठी नेता येतं. जसं की एखादं वाचनालय, पुरातन वस्तूंचं संग्रहालय, पोस्ट ऑफिस किंवा बँक. अगदी सोपं म्हणजे जवळच्या बाजारात जिथे रोजच्या जीवनातील व्यवहार होतात तिथे सुद्धा नेता येतं. तर अशा ठिकाणी मुलांना भेटलेली माणसं, त्यांनी सांगितलेल्या काही गोष्टी, सुरस कथा त्यांच्या मनावर पक्क्या बिंबलेल्या असतात आणि वाचनालयातली एवढी सारी पुस्तकं त्यांना नेहमीच प्रेरणा देत राहू शकतात. आता उपक्रमांचं आयोजन करण्यासाठी वर्गातील किंवा वर्गाबाहेरील जागा वापरता येते आपल्याला. वर्गातील उपक्रमांचं व्यवस्थापन करायचं झालं तर सर्वप्रथम विचार असावा भौतिक सुविधांचा. उजेड, हवा, पाण्याची व स्वच्छतागृहाची सोय पाहावी. त्याची देखरेख वेळेवर होणं मुलांच्या स्वास्थ्यासाठी गरजेचं असतं. पुढे परिणामकारक अध्ययन होण्यासाठी मुलांना आनंद वाटेल असेच उपक्रम असणं गरजेचं असतं. कोणत्याही उपक्रमाचं किंवा कृतींचं नियोजन करताना खालील बाबी विसरू नये. पुरेशा भौतिक सुविधा, पोषक व वेळेवर मिळणारा आहार, प्रसन्न वातावरण मुलांच्या आनंदाला कारणीभूत ठरतात. उत्सुकता वाढविणारे उपक्रम जसं की पाणी कसं मोजायचं, धान्याचं वजन म्हणजे नक्की काय, अशा विचारांना चालना देणाऱ्या बाबींमुळे त्यांना नवनवीन कौशल्ये शिकण्यास प्रोत्साहन मिळतं. आव्हानात्मक उपक्रम त्यांना जर मित्रमैत्रिणींसोबत व ताईबरोबर करायला दिले तर खूपच आवडतं. यानंतर उपक्रमांचं नियोजन करताना आपल्या मुलांच्या क्षमता, त्यांना येणारे अडथळे व त्यांच्या गरजांचा विचार आधी केलेला असला पाहिजे. आता उदाहरण द्यायचं झालं तर मुलांना बसवून चिकटकाम करायचे असेल तर त्यांना लागणाऱ्या सतरंज्या, चिकटवायचे कागद, डिंक किंवा खळ, मुलांचे नंतर हात धुवायला लागणारे पाणी इथपर्यंत सर्व साहित्याची तयारी करून ते एकत्र एका जागी आणून ठेवावं. त्याचबरोबर ज्या मुलांची ही कृती करून होईल त्या मुलांसाठी स्वतः करता येईल असं काम किंवा खेळाचे नियोजनसुद्धा केलेले असले पाहिजे.
जर स्वतः किंवा इतरांबरोबर करायचे वाचन असेल तर त्यांना बसायला जागा हवी, पुरेशी पुस्तकं हवी आणि कृती कुठे घ्यायची तिथे प्रसन्न वातावरण असलं पाहिजे. तुम्ही मुलांना आवडतील अशी चित्रपुस्तकं किंवा आधी वाचलेल्या गोष्टीची पुस्तकं मांडून ठेवू शकता. मुलांनी आधी वाचनालय पाहिलं असेल तर ती आठवण त्यांना जरूर करून द्यावी. इथे जरा व्हिडिओ थांबवा व दिलेला स्वाध्याय सोडवून पहा. स्वतःचा दिनक्रम मुलांना खूप आवडतो. बागडायला आवडतं, खेळायला आवडतं. असं सगळं झालं तर ताईच्या सूचनांचं पालन करायला सुद्धा मुलांना आवडतं. बालकांचे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी वर्गाबाहेर उपक्रम घेणे आवश्यक असतं. तरी असं नियोजन करत असताना त्यांची सुरक्षितता कशी घ्यायची आणि त्यांना क्षणोक्षणी कसं सांभाळायचं याचा सतत पावलोपावली आपण विचार करायला पाहिजे. कोणत्याही उपक्रमांची अंमलबजावणी करताना व ते झाल्यावर इथे दिलेल्या मुद्द्यांचे पालन करावे. पालक सभा घेताना काही उपक्रमांचं सादरीकरण करावं. जमलंच तर पालकांचा सुद्धा उपक्रमातून सहभाग घ्यावा. खाली दिलेला तक्ता लक्षपूर्वक पुन्हा एकदा वाचा. अनेकदा पालक सभेत मुलांच्या पोषणाचा विषय निघतो. मग माता म्हणतात, आम्ही घरनं भाजी पाठवू शकतो. याऐवजी आपल्या अंगणवाडीची हक्काची परसबाग केली तर अनेक उपक्रम या परसबागेतच आपल्याला राबवता येतात. यासाठी पालकांच्या गटात श्रमदानासाठी आठवड्याचे दिवस विभागून घेता येतात. तर हा प्रकल्प आपल्याला अवघड देखील वाटणार नाही. वर्गाबाहेरील उपक्रमांचं व्यवस्थापन करताना नेहमी मुलांच्या सामाजिक विकासाचा विचार करावा. त्यासाठी विविध संस्कृतींचा विचार करा. तसंच निसर्गाच्या सान्निध्यात आपल्याला कोणते उपक्रम आखता येतील हा पण विचार असू द्यात. आता या छायाचित्रात एक वेल दिसतेय आणि त्याच्यावर जमुना नाव लिहिलेला बिल्ला दिसतोय. तर असं आहे, या वेलीची काळजी या चिमुकल्या जमुना नावाच्या मुलीने घेतलेली आहे आणि म्हणूनच तिचं नाव तिथे आहे. फुलबागेत मुलांना फार आवडतं. तिथे देखील बरेच उपक्रम आपल्याला घेता येतात. फुलांची गणना, त्यांचे प्रकार, रंग, झाडांची विविधता यावर आधारित कृती मुलं मनापासून करतात.
इथे मुलांनी परसबागेतील भाज्यांची गणना केली आहे आणि दिलेल्या कोष्टकात खोक्यांना रंगवून त्याचा आलेख पण तयार केला आहे. म्हणजेच काय, वर्गीकरण, गणना, तुलना, नवनवीन शब्द अशा अनेक बोधात्मक विकासाला पूरक कृती एकाच प्रकल्पातून आपल्याला घडवता येतात. इथे एक संकल्पना दर्शविणारा तक्ता दिला आहे. तो लक्षपूर्वक वाचा व तुमच्या पुढील नियोजनासाठी असाच तक्ता तयार करा. असे तक्ते बनविल्यास आपल्या नेहमीच्या उपक्रमांची परिणामकारकता बदललेली तुमची तुम्हाला जाणवेल. वार्षिक नियोजनात सहली आणि स्थानिक स्थळ भेटींना विशेष महत्त्व आहे. सहली व कॅम्प्स मधून मुलांच्या सर्वांगीण विकासाचा विचार होऊ शकतो. स्थानिक स्थळं जसं की पुरातन वस्तूंचे संग्रहालय किंवा किल्ले प्रत्यक्ष जाऊन पाहिल्यास अनेक साध्य करायची उद्दिष्टे पूर्ण करता येतात. समाजातील आत्ताची आपल्या आसपास वावरणारी जशी माणसं असतात तशीच पूर्वीसुद्धा होती हे मुलांना थोडंफार समजतं. अंगणवाडीतील उपक्रमातून मुलांची विविध विकासाची क्षेत्रे घडत असतात. झालेला हा विकास आपल्याला कधी दिसतो तर कधी तो सुप्त राहून मोठ्या वयात सुद्धा खुलून येतो. परंतु ही अंगणवाडी मुलांच्या आयुष्याचा पाया घडवत असते हे नक्की. सध्यापुरता आपण निरोप घेऊयात. धन्यवाद.